HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
मालेगाव शहरातील सटाणा रोड ग्रामीण रुग्णालयाच्या इमारतीत नियोजित क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला व बाल रुग्णालय सेवेचा उद्या रविवार दिनांक 3 मार्च 2019 रोजी दुपारी 2 वाजता राज्याचे आरोग्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शुभारंभ होत आहे. याबाबत राज्यमंत्री दादा भुसे यांनी अधिक माहिती देताना सांगितले.
संपूर्ण मालेगावकरांना माहिती आहे की सटाणा रस्त्याला यापूर्वीचं सिव्हिल हॉस्पिटल मालेगावचं होतं. पाठीमागच्या काळामध्ये मालेगावमध्ये काही वर्षांच्या पूर्वी काही दुर्घटना झाल्या आणि त्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर मालेगावच्यासाठी ग्रामीण रुग्णालय त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलं आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की मोहन थिएटरच्या पुढे ग्रामीण रुग्णालय त्या ठिकाणी कार्यान्वित झालं. गेल्या 7-8-10 वर्षांच्या पासून हे जुनं जे आपलं सिव्हिल हॉस्पिटल होतं ते तिकडे शिफ्ट झाल्यामुळे ह्या हॉस्पिटलची इमारत पडून होती आणि मागच्या पंचवार्षिकच्या कालावधीमध्ये महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाच्या माध्यमातून महिला आणि लहान बाळ यांच्यासाठी स्वतंत्र रुग्णालय ही कन्सेप्ट पुढे आली. काही वर्षांच्या पासून आपण सर्व मालेगावकर त्या संदर्भामध्ये पाठपुरावा करत होतो आणि आज आनंदाची गोष्ट आहे की मालेगावच्या महिलांच्यासाठी सेवेमध्ये 100 खाटांचं रुग्णालय लहान बाळांचं आपलं मंजूर करण्यात आलेलं आहे. आपल्याला सर्वांना ठाऊक आहे की सध्याच्या घडीला नोकर भरतीवर काही प्रमाणात आरक्षणाच्यामुळे जे काही कामकाज थांबलेलं होतं, आता नोकर भरतीचं कामकाज लवकरच त्या ठिकाणी सुरू होत आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता आणि कदाचित यामध्ये 2-3 महिने त्या ठिकाणी जाऊ शकतात. आता हे जे काही महिला रुग्णालय आपलं मंजूर करण्यात आलेलं आहे त्याच्यासाठी 97 लोकांचं स्पेशलिस्ट डॉक्टरच्या पासून तर शिपायाच्या पर्यंत स्टाफ पण मंजूर करण्यात आलेला आहे. नोकर भरतीची प्रक्रिया ह्या 3 महिन्यामध्ये पूर्ण झाल्याच्या नंतर पूर्ण क्षमतेने हे हॉस्पिटल रुग्णालय त्या ठिकाणी कार्यान्वित होणार आहे.
ई बाईकमुळे करा महागड्या इंधनातून सुटका, बिना परवाना, प्रदूषण फ्री, फुल चार्ज नंतर धावा आता 120 किलोमीटर. युटिलिटी व्हेकल, मोतीबाग नाकाजवळ, जुना आग्रा रोड, मालेगाव.
परंतु ही नोकर भरती आणि आचारसंहितेच्या ह्या 3-4 महिन्याच्या कालावधीमध्ये वाया वेळ जाऊ नये, त्याच्यासोबतच जी काही रुग्णालयाची इमारत आपण पूर्ण केलेली आहे त्या इमारतीचं नुकसान, नासधूस, रंगरंगोटी, तिथं असलेल्या सुविधा त्याला नुकसान होऊ नये, त्या पार्श्वभूमीवर आपण मंत्री महोदयांना विनंती केली की आम्हाला महाराष्ट्र पातळीवरनं काही स्टाफ पुल ऑन करून द्या आणि म्हणजे 100 खाटांचं जरी रुग्णालय असेल तरी 30-40 खाटांचं रुग्णालय एक प्राथमिक पातळीवर सुरू करण्याची विनंती आपण मंत्री महोदयांना केली. मला आनंद होतो की संपूर्ण मालेगावकरांची विनंती माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेना नेते आणि आरोग्यमंत्री महोदय, त्यांनी ती मान्य केली आणि उद्याचा आनंदाचा दिवस मालेगावच्या महिलांच्यासाठी आणि लहान बाळांच्यासाठी आहे असं मी मानतो. मला सांगायला आनंद होईल की तसं महाराष्ट्र शासनाने प्रत्येक जिल्ह्याच्यासाठी एक महिला रुग्णालय, बाल रुग्णालय मंजूर केलेलं आहे. परंतु आताच्या सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्र पातळीवरचा जर आपण विचार केला तर फक्त 11 रुग्णालय कार्यान्वित झालेले आहेत आणि उत्तर महाराष्ट्राच्या या 5 जिल्ह्यांमध्ये मालेगावचं पहिलं महिला रुग्णालय आहे की ते उद्याला सुरू होत आहे. ह्या गोष्टीचा विशेष आनंद मी या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्याला माहिती आहे की साधारणतः जे काही सिव्हिल हॉस्पिटल आज आपलं ग्रामीण रुग्णालय आहे तिथेही महिलांना उपचार मिळतातच, सुविधा मिळतातच, परंतु काही महिलांना सुविधा उपचार न मिळाल्यामुळे धुळे आणि नाशिकला आपल्याला शिफ्ट करावे लागतात. मला वाटतं की येणाऱ्या कालावधीमध्ये मालेगावच्या महिलेला उपचाराच्यासाठी धुळे नाशिकला जावं लागणार नाही आणि म्हणून एक चांगली सुविधा या निमित्ताने मालेगावमध्ये महिलांच्या सेवेमध्ये होते आहे. मी आरोग्य विभागाचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब, यापूर्वीचे मंत्री महोदय माननीय नामदार सावंत साहेब, डॉक्टर सावंत साहेब यांचे मी मालेगावच्या तमाम नागरिकांच्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि 3 महिन्याच्यासाठी साधारणतः संपूर्ण यांना जे काही औषधोपचार लागणार आहे तो पूर्ण साठा आपल्याला उपलब्ध झालेला आहे आणि त्याच्यासाठी 40 खाटांच्यासाठी लागणारा स्टाफ पण आपल्याला उपलब्ध झालेला आहे. मला वाटतं की महिला दिन 8 मार्चला जो काही आपण साजरा करतो जागतिक पातळीवर, तर त्याचीच एक भेट महिला दिनाच्या निमित्ताने मालेगावकरांच्या महिलांना आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आणि आम्हाला अपेक्षित आहे की ह्या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये साधारणतः 10,000 महिलांना या रुग्णालयाचा माध्यमातून त्या ठिकाणी सुविधा मिळणार आहे, आरोग्य उपचार त्या ठिकाणी मिळणार आहे. तर निश्चितपणे मी मालेगावच्या तमाम नागरिकांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय आरोग्यमंत्री महोदय यांचा मी आभार व्यक्त करतो.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.